दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा शहरासह पूर्णा तालुक्यात माजी सरपंच तथा ग्रामरोजगार सहाय्यक चांदु प्रकाश अडबाल यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पूर्णा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आंदेलवाड सर, TSB Ananta घायतिडक, TSP Arun Rathod व सर्व APO operator व ग्रामरोजगार सेवकासह निळा येथील सरपंच रमेशराव सूर्यवंशी, कानखेडचे सरपंच प्रताप वखाळ, सुभाषराव जोगदंड, राम काळे, वसंतराव सुके, विलास सूर्यवंशी, सुशील सुरवशे, गिरीश शिंदे आदी मान्यवरांनी माजी सरपंच तथा ग्रामरोजगार सहाय्यक चांदू प्रकाश अडबाळ निळा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर माजी सरपंच ग्रामरोजगार सहाय्यक चांदू प्रकाश अडबाळ यांनी सर्वांचे आभार मानले.
काल 1/3/2025 रोजी माझा वाढदिवस झाला. त्या वाढदिवसानिमित्त मला माझे पंचायत समितीमधील सर्व कर्मचारी तसेच आमचे पूर्णा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब, APO साहेब, सर्व तांत्रिक अधिकारी, TSP साहेब, हे ऑपरेटर व माझे सहकारी मित्र, सर्व रोजगार सेवक, तसेच निळागावचे आमचे सरपंच श्री रमेशरावजी सूर्यवंशी साहेब, तसेच कानखेड गावचे सरपंच प्रतापभैया बकाल व माझे मित्रपरिवार यांनी अनेक ठिकाणी माझा वाढदिवस मोठ्या आनंदामध्ये साजरा केला. मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि फेसबुक आणि लाईव्ह फोनवर खूप खूप शुभेच्छा दिल्या. सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. असंच प्रेम, अशीच आपली आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहावं एवढीच आपणाला सर्वांना विनंती करतो आणि आपले खूप खूप पुन्हा एकदा आभार मानतो.